अशा प्रकारे चिरून घेतलेली म्हणजे तुकडे करून घेतलेली शेंग स्वच्छ पाण्यानं धुवायची आहे. हे पहा, आपण थोड्या वेळापूर्वी तूर डाळ, टोमॅटो यांचं मिश्रण ज्या पातेल्यामध्ये शिजवलं आहे त्या पातेल्यामध्येच हे शेंग शेवग्याच्या शेंगाचे तुकडे आपण टाकण्याचं काम केलेलं आहे. ही देखील शिजवून घेतली पाहिजे, त्यासाठी वेळ लागतो. आता पलीकडे जे मध्ये जे पातेलं दिसतं त्याच्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं चाललेलं आहे. गरम पाण्यामध्ये पुन्हा आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे फोडणीच्या वेळेला हे गरम पाणी वापरायचं आहे. हे पहा, आता हे मध्यल्या गॅसवर जे काही पातेल पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते जर का कमी पडलं, आता शेवग्याची शेंग शिजत असताना आहे ते पाणी आटत जातं आणि कमी पडलं तर पुन्हा ते गरम पाणी त्यामध्ये वापरायचं आहे. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे गिर्र अशी शेवग्याची शेंग आपण करणार आहोत स्वादिष्ट. ओके, अशा पद्धतीने चिमट्याचा वापर करायचा आहे. योग्य साधनांचा वापर आपण वेळच्या वेळी करायचा आहे. हातानं कुठलंही काही गडबडीनं उचलायचं नाही, लक्षपूर्वक आपण रेसिपी करायची आहे. ओके, आता हे मिश्रण सगळं शिजून दे, त्याच्यावर प्लेट ठेवायची आहे. आप जसं कुकरला आपण टोपण झाकतो त्या पद्धतीनं इथं देखील टोपण नाही पण आपली एक प्लेट वगैरे त्या भांड्याच्या आकाराची आपण झाकणार आहोत. आता हे उकळल्यानंतर थोडं शगार होऊन द्यावं लागतं आणि नंतर जो लसूण आपण घेतलेला आहे तो चेचून त्याची तेलामध्ये फोडणी देऊन मिश्रण चटणी मीठ वगैरे वापरून आपण काय करणार आहोत, शेवग्या शेंग करणार आहोत. अशा प्रकारे आता आपण प्रत्यक्षात शेवग्याच्या शेंगाची रेसिपी पाहणार आहोत. आता शेंगतेल माफकच आपण पातेल्यामध्ये ओतलेलं आहे, गॅस मोठा केलेला आहे. आपल्या गरजेनुसार तेलाचा वापर करायचा आहे, अतिवापरही चांगला नाही. एक वेळ कमी पडलं तरी चालेल पण जास्त नको. अशा पद्धतीनं ही शेवग्याची शेंग टोमॅटोचा गारा करून घेतलेला आहे. टोमॅटोचं वरचं कवच बाजूला काढलेलं आहे. हा टोमॅटोचा हा भाग, हा लसूण वरवंट ह्याच्यामध्ये घेतलेला आहे, चिचून खलबत्त्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. हा त्या पद्धत आता मोहरी ह्याच्यामध्ये टाकायचं चाललेलं आहे. योग्य प्रमाण, अति केलं तर माती होती, चव बिघडती. पहा आता मोहरी तडतडा करायला लागलेली आहे. तडा तडा आवाज आल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकताना थोडं सावध राहायचं आहे आपण. ओके, हां ठीक आहे. हां, कुठलंही पाककृती करत असताना जे आवश्यक साहित्य आहे ते आपण जवळ घ्यायचं आहे. लसूण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता उलताण्यानं हे मिश्रण पर परतवलं जाईल. जास्त मसाल्याचा वापर आमच्या ह्याच्यामध्ये नाही. उलताने किंवा पळीनं काय केलेलं आहे, मिश्रण हलवलेलं आहे. चांगल्या प्रकारे आपण भाजून घेणार आहोत. कच्चंही ठेवणार नाही आणि करपूनही देणार नाही.
ठीक आहे. लसूण, कढीपत्ता, जिरं, मोहरी या मिश्रणामध्येच, तेलामध्येच हे आपलं घरातील तिखट आपण भाजून घेणार आहोत. घरचं ते घरचंच आणि बाहेरचं ते बाहेरचंच समजून घ्या. अशा पद्धतीने तिखट आपण हे करून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. अति तिखट भाजलं तर ठसका येण्याची शक्यता आहे, जवळ देखील उभा राहून देणार नाही. त्या पद्धतीनं आता आपण जे टोमॅटो बाहेर काढलं होतं त्याचा पाक रस आपण ह्या ह्याच्या मिश्रणामध्ये घातलेला आहे. अशा प्रकारे मिश्रण हलवायचं काम चाललेलं आहे, परतवायचं काम चाललेलं आहे. तूर डाळीचं आणि आपल्या शिजलेल्या शेवग्याच्या शेंगाचं मिश्रण या पातेल्यामध्ये ओतलेलं आहे. आणि आवश्यकतेनुसार आपण काय करणार आहोत, ही पातेले देखील याच्यामध्ये खंगाळून किंवा पाणी ढवळून आपण हे घेतलेलं आहे. योग्य प्रमाणात जेवढं आपल्याला लागते तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. आता ह्याला उकळी आली की आपलं ही शेवग्याची शेंग तयार झाली आणि त्यानंतर आपण त्याचं भोजन करायचं आहे. ओके, अशा पद्धतीनं शेंग सगळं मिश्रण खाली वर करायचं चाललेलं आहे, ढवळायचं चाललेलं आहे. ओके, आता यानंतर काय करणार आहात आपण? नमक टाकलं का हो?
नाही टाकायचं.
हां, नमक थोडं गरजेनुसार टाकायचं आहे. हां, आवश्यक तेवढं नमक, अतिप्रमाण असावं, कमी असावं. जास्त नमक खाल्ल्याने बी पीचा आजार वाढतो, बळावतो. हां, आता त्यानंतर ही कोथिंबीर टाकली जाणार आहे. कोथिंबीर चिरून घ्यायची आहे बारीक. ओके, तिखट तेलामध्ये परतवून घेतलं की अशा प्रकारे कट म्हणतो त्याला, तवंग तो येतो. अशा प्रकारे ही चिरलेली कोथिंबीर ह्या शेवग्याच्या शेवक शेंगमध्ये या ढळकवणीमध्ये आपण टाकलेली आहे. आणि आता गॅस मोठा करणार आहोत आणि चांगल्या प्रकारे उकळी फुटल्यानंतर आपण याचा यथेच्छ समाचार घेणार आहोत. तुम्ही देखील अशा प्रकारे घरी आपल्या आवडीला मदत करून थोडंफार मदत करा आणि यथेच्छ भोजन करा आणि सुखी आणि समाधानी राहावा, हीच आवडी चॅनलतर्फे विनंती. Okay, have a nice day.